वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा घाटात पडलेल्या संरक्षक भिंतीची पाहणी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी ठेकेदार भाजप पदाधिकाऱ्यांना टार्गेट केले. संरक्षक भिंत आणि साईड पट्टीचे काम यावर्षी उन्हाळ्यात करण्यात आले होते. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोट्यवधीचा निधी वाया गेला आहे. यावर्षीच्या उन्हाळ्यात कोट्यवधी रुपये खर्च करून रस्त्याची साईड पट्टी आणि संरक्षक भिंतीचे काम करण्यात आले होते. परंतु ही कामे भाजप पदाधिकारी करत असून कामाचा दर्जा घसरला आहे, असा आरोप शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळी विभाग प्रमुख जितेंद्र तळेकर, उपतालुका संघटक रमाकांत मोरे, शहर प्रमुख शिवाजी राणे, नगरसेवक मनोज सावंत, रणजित तावडे, यशवंत गव्हाणकर, उमाकांत राणे, सुभाष चाळके, प्रमोद शिंदे, सखाराम गुरव, सुरेश चाळके, सुनील मोरे, स्वप्नील धुरी, मंगेश लोके, नंदू शिंदे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही शिवसेना तालुका कार्यकारिणी तसेच सर्व आमचे पदाधिकारी, आम्हाला काल जी बातमी समजली व्हॉट्सअपच्या माध्यमातून की भुईबावडा घाटामध्ये सुद्धा करूसारखी परिस्थिती उद्भवलेली आहे, तर आपण ती बातमी वाचल्याबरोबर आमच्या लक्ष सर्वांच्या लक्षात आलं की आपण प्रत्यक्षात जाऊन त्या घाटामध्ये जाऊन प्रत्येक स्पॉटला प्रत्यक्ष स्पॉटला जाऊन आपण पाहणी करावी. यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या भुईबावडा घाटात आलो आहोत. तर मागच्याच हप्त्यामध्ये आमच्या वरिष्ठ जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ येऊन आम्ही करूळ घाटाची पाहणी केली. कुठेतरी आम्ही जनतेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष हा पक्ष जनतेचे कुठेतरी आम्ही देणे लागतो या उद्देशानं आम्ही सर्व वरिष्ठांच्या आदे आदेशाने कार्यकर्ते जिथे जिथे कुठे आमच्या जनतेला त्रास होत असेल अशा ठिकाणी पोचतो आणि याच अनुषंगाने आम्ही आज भुईबावडा घाटात आलो आहोत. भुईबावड्यात आल्यानंतर आमच्या लक्षात असं निदर्शन आलंय, आज ही ही कामं सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांनी कामं केलेली आहेत. जे जे कार्यकर्ते पोटमक्तेदार आहेत आणि हे पोटमक्तेदार संबंधित आमदार असतील, खासदार असतील, त्यांचे खासदार असतील, कोण असतील, खासदार असतील, यांच्या माध्यमातून ती कामं घेतात, जेणेकरून त्या कामातून त्यांचे ते पैसे ज्यांची काही टक्केवारी असतील तर ते त्यांच्या कामाला, इलेक्शनच्या कामाला वापरावे वापरा वापरता येते. कारण जेणेकरून त्यांचे जर मक्तेदार असतील, त्यांचे कार्यकर्ते मक्तेदार असतील तर हक्काने ते पैसे त्यांच्या पक्षापर्यंत पोहोचतात. आणि ही कामं करताना वरिष्ठांचा वरिष्ठांचा त्यांचा कुठल्याही अधिकाऱ्यावर वचक नसतो, जेणेकरून त्याच्यावर ते अधिकारी कानाडोळा करतात की त्यांच्या आपल्याच कार्यकर्त्यांची कामं चालू आहेत, आमची आमच्याशी गाठ आहे असे त्यांचे ते नेते लोक त्यांना दमदाटी करत असतात आणि त्यांना अनुषंगाने ही कामं चालली असतात. कामा कुठल्याही कामाकडे क्वांटिटी क्वालिटी नसते आणि या क्वालिटी नसल्यामुळं ही आज परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यांना जनतेचं काही घेणं देणं पडलं नाही आहे आणि न हे न पडल्यामुळे आज परिस्थिती उद्भवली. ही आता सुरुवात झालेली आहे. हा घाट हा घाट जर पावसाचा प्रमाण आता चालू झालेला आहे, जर प्र प्रमाण जास्त वाढलं तर जवळ झालेल्या कामापैकी साठ ते सत्तर टक्के कामं ही कामाची परिस्थिती अशीच उभं उद्भवणार आहे. यासाठी आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून याबद्दल मोठं जन आंदोलन उभारणार आहोत. वेळ पडली तर आम्ही पंधरा ऑगस्टला वेळ पडली तर पंधरा ऑगस्टला आम्ही संपूर्ण तालुक्याचे जे जे ज्यांना ज्यांना जे वाटतंय हे चाललेलं चुकीचं चाललंय या सर्व आम्ही नागरिकांना घेऊन लोकांना घेऊन आम्ही याच्यासाठी उपोषणाला बसणार आहेत. आणि याची दखल जर वरिष्ठांनी घेतली नाही, संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली नाही, क्वालिटी कंट्रोलमार्फत याची चौकशी लागणी करावी अशी आमची तालुक्याच्या वतीने मागणी आहे. तसं न झाल्यास आम्ही जन आंदोलन उभारून याला सर्वस्वी जबाबदार भाजपचे कार्यकर्ते आणि संबंधित अधिकारी असतील.
नमस्कार. आता आपण शिवसेनेचं शिष्टमंडळ वैभववाडी तालुक्याच्या वतीने आम्ही इथे भुईबावडा घाटात आलो आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोट्यावधी निधी या घाटासाठी उपलब्ध करून दिलेला होता. तो सगळा निधी भाजपच्या पदाधिकारी बेनामी ठेकेदार जे आहेत त्यांनी स्वतःची कामं घेऊन मुक इथे त्यांचा आमदार असल्यामुळे, आमदारांचा वरद असल्यामुळे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण साहेब यांचा प्रेशर घालून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही कामं ते घेत आहेत आणि पोट मागताना कामं घेऊन जे काम करतात ते सगळे पैसे आज तुम्ही बघू शकता इथे जे भिंत कोसळली आहे, जवळपास करोडो रुपये या घाटासाठी खर्च करण्यात आले होते, परंतु सगळे पैसे या दरीत गेले आहेत आणि ह्याच्यासाठी जबाबदार फक्त इथले स्थानिक आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, कारण यांनी यांच्याकडे दुर्लक्ष केलंय आणि अधिकाऱ्यांना प्रेशर देऊन यांच्या सगळ्या ठेकेदारांकडे दुर्लक्ष करा म्हणून सांगण्यात आलंय. म्हणून इथे कोणताही अधिकारी इथे येत नाही आणि अधिकारी खास करून या कामासाठी आणि हे सगळं कोसळते अधिकारी जबाबदार आहेत. जाणीवपूर्वक डोळेझाक करून जनतेचे पैसे इथे मातीत घालण्याचं काम आणि इथल्या त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं पोट भरण्याचं काम इथले आमदार आणि इथले पालकमंत्री म्हणून चव्हाण साहेब करतायत, असा थेट आरोप शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांच्यावर करतोय. कारण सगळे जे पैसे आहेत हे जनतेसाठी पैसे आम्ही आणले आहेत आणि जनतेच्या विकासासाठी पैसे आणले असतात भासून हे सगळे पैसे त्यांच्या लोकांच्या खिशात घालण्याचं काम आणि असे निकृष्ट कामं करून जनतेच्या पैशाचा वाटोळा करण्याचं काम इथले स्थानिक पदाधिकारी करतायत. त्याच्यामुळे जनतेने शहाणे व्हायची गरज आहे. आता जे झालेली कामं आहेत, आता तुम्ही बघू शकता, आपण एकच उदाहरण आहे जे भुईबावडा घाटात आलोय, परंतु जी तालुक्यात झालेली कामं आहेत ती पावसात सगळी कामं उपटून आली आहेत. जी झालेली तुम्ही बघू बघू शकता, उंबरड्यापासून जो वैभववाडीपर्यंतचा रस्ता आहे त्याची चाळण झाली आहे. तो रस्ता आता जून महिन्यात करण्यात आला आणि जून महिन्यात डांबरीकरण केलं जात नाही. अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. हे काम होत असताना तुम्ही बघू शकता तिकडे ह्याच्या खाली जे बीबीएम करण्यात आलं होतं, फाउंडेशन होतं, ते काहीच नाही. खाली मोठे मोठे दगड टाकलेत आणि त्याच्यामुळे ही भिंत कोसळली आहे. आलेले पडलेले चिरा बघू शकता तुम्ही. आणि हा जे आहे ते पूर्ण घाट असाच कोसळत जाणार आहे. आणि आता करुळ घाटाची जशी दुर्दशा झाली आहे, ह्यांचं दुर्लक्ष नसल्यामुळे आणि टक्केवारी घेण्याच्या राजकारणात आणि टक्केवारी घेण्याच्या भानगडीत संपूर्ण कामाचं वाटोळ लावायचं आणि जनतेचे पैसे असे खिशात घालायचे, एवढंच एककलमी कार्यक्रम या भाजपच्या वतीने करण्यात आला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मी जनतेला एकच आवाहन करीन, भाजपवाल्यांना किंवा नितेश राणेंना तुम्ही दहा वर्ष देऊन बघितलात, त्यांनी जी काही कामं केली ती बघितलात, त्यांच्या कार्यकर्त्यांना पोट भरण्यासाठी ही जी कामं आणून हे जे बे बेनामी ठेकेदारी नेमून जे काही वाटोळ करण्याचं काम केलंय, याच्यापेक्षा जनतेला मी एकच आवाहन करेन की आता तुमच्याकडे संधी आहे, पुढच्या येणाऱ्या काही काळात आपल्या ऑक्टोबरमध्ये जेव्हा येईल तेव्हा शिवसेनेकडे पुढची पाच वर्ष देऊन बघावीत, तुम्हाला विकास काय असतो तो शिवसेनेच्या माध्यमातून दाखवून देऊ, एवढं निश्चित सांगतो. आणि याच्या संदर्भात आम्ही आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तिकडे अधिकाऱ्यांना पत्र देऊन येणाऱ्या काळात जर याच्यावर कारवाई झाली नाही या संबंधित ठेकेदारावर आणि ज्याच्यात ज्या अधिकाऱ्यांचा याच्यात रोल होता त्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या सगळ्यांच्या विरोधात जनाक्रोश आंदोलन इथे उभारू. एक मोठं आंदोलन या घाटमाथ्याच्या या पायथ्याशी उभारून शासनाला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.